कोण आहे?
कोण आहे?
माझं पोरग आहे.
तुमचं पोरग म्हणजे कशासाठी ठेवले तुम्ही?
ठेवले कामाला.
कसं, कुठल्या आधारावर तुम्ही ठेवलं?
कामाचा लोड
अहो, कसला कसला पोरगा? कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे का कुठल्या बेसवर आहे ते सांगा तुम्ही.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर.
कसं काय ठेवू शकता तुम्ही?
आहे म्हणून ठेवलं.
तुम्हाला ऑथॉरिटी आहे का तसं ठेवायला?
सगळेच ठेवतो.
साहेबाला विचारून ठेवलेत का तुम्ही?
असल्यामुळं.
साहेबाला विचारून ठेवलं का तुम्ही?
पहिल्यापासून करतो.
ठेवलात काही सांगा मग.
अडचण काय आपली?
मी तुम्हाला काय सांगलो, अडचण आमची काय अडचण आहे तुम्हाला सांगा. लोकांना लुटता का मग ते लोक माणसं ठेवून?
काय लुटायचं?
ते लुटण्यासाठी ठेवलात का तुम्ही माणूस?
लुटायचं काय?
कसं काय ठेवलं तुम्ही हे सांगा मला.
लोकांना तारखा
हे- हे कसं काय ठेवलं, कुठल्या आधारावर ठेवलं हे सांगा मला, स्पष्टीकरण द्या मला इथं.
लोकांना ऑनलाईन काम असते ना, सांगावं लागतं.
लोकांना तुम्ही काय करता?
कर्मचारी कमी आहे. कर्मचारी कमी आहे.
तुम्ही काय करता हे सांगा.
अकरा कर्मचारी कमी
अहो, तुम्ही कर्मचारी कमी आहे तर शासनाला मागणी करा ना.
केली आहे ना मागणी.
मग तू तुम्ही प्रायव्हेट माणसं का ठेवता इथं?
पण ह्यांना का माहित नाही? नाही, नाही, ह्यांना पण माहित नाही ना.
प्रायव्हेट का माणसं ठेवू शकता इथं?
ह्यांना पण माहित नाही ना.
माहित आहे.
ह्यांना सांगितलं तुम्ही?
त्यांनी स्वतः आता
हॅलो साहेब.
वेळोवेळी त्यांना सांगितलं, बाहेरचा कर्मचारी नको, वेळोवेळी सांगितलं.
तुम्हाला सांगितलं साहेब?
नाही.
नाही ना? तुम्ही यांच्यावर कारवाई करायला पाहिजे आता.
एकच नाही. आलं का लक्षात? ते एकटाच नाही.
नाही तर मी तुमच्यावर कारवाई करणार आता.
आता जे बरेच जण आहेत त्यांच्यावर पण कारवाई करू ना.
बरेच जण बरेच आहेत.
आहेत,
बरेच आहेत.
बरं, त्याला आपण देऊ.
अहो, त्यांना बरेच त्या रवी ते फोटो दाखव, त्याचा विषय आहे. बाकी लोकांना फोटो दाखवा तुम्ही.
त्यानं काही केलंय का गरबा?
अरे मी तुम्हाला करायचा विषय नाही.
त्याला कमी करतो बस.
आपण ठेवलंच का?
काय ठेवला तुम्ही हे सांगा फक्त.
कामाचा लोड आहे हो.
त्यांच्या हे बघा, त्यांचं हे ऑफिस पाय नको मला.
हा.
हे एक पायरी पण चढायला नको माझ्या ऑफिस.
बरं, ठीक आहे रवी, जा बा.
नाही, नाही, आता तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे साहेब, जवान साहेब, ह्यांच्यावर अ, तात्काळ गुन्हा दाखल करायला पाहिजे, नाही तर मी तुमच्यावर गुन्हा दाखल करणार आता.
रवी तर नाहीये.
तुमच्या हाताखाली काय चाललंय तुम्हालाच माहित नाही सर, असं कसं?
कर्मचारी कमी असल्यामुळे काम तर करावं
नाही, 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 कसलं कर्मचारी कमी आहे तर तुम्ही कसं काय ठेवू शकता असं?
थोडी करणार मग यांनी पण लावायला पाहिजे मग तसं.
सगळ्यांनी कसं काय ठेवलं?
बाहेर काय करतात हो, पण
सगळे नावं सांगा, कोण कोण ठेवले नावं सांगा.
सगळे बघा ना.
सगळे स्टॉक मध्ये आहेत का साहेब?
हा, मग एकट्याने ठेवलंय का?
नाही,
ते आता ह्यांनी सांगते.
ह्यांचा जबाब आहे ना.
ह्यांनी ते जबाब आहे.
अहो, त्याचा प्रॉब्लेम आहे.
रवी एकटाच नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सगळ्याचे कर्मचारी आहे बघा.
ह्यांनी ह्यांनी सांगते आता, लक्षात ठेवा, सगळे जण कर्मचारी एक एक माणूस प्रायव्हेट ठेवलेला आहे.
बघा, खाजगी पोरं किती आहे? सगळे कमी करा ना.
दाखवा तुम्ही. तुम्ही दाखवा.
मी कशाला दाखवू कुणाचे? तुम्ही चौकशी करा ना.
नाही, आम्ही तर करू, आम्हाला ज्या निदर्शनास आलं आम्ही करणारच ना.
मी कशाला मी एकटा कशाला दोषी?
त्या दिवशी पण तुम्ही आम्ही बोललो ना.
अहो, त्याला रवीचं अहो, साहेब, तुम्ही विषय म्हणता रवीचा प्रॉब्लेम आहे, रवी ऑफिस यायला नको, संपला विषय.
येणार नाही, येणार नाही.
मग?
संपला विषय संपला ना, मग. येणार नाही म्हणाले.
येणार नाही हा विषय नाही. आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
पब्लिकचा अडचण आलं का लक्षात?
लोकांची लूट तुम्ही करता अशा पद्धतीने प्रायव्हेट माणसं ठेवून काय करता तुम्ही? कोण सांगितलं तुम्हाला तसं करायला?
पब्लिक सगळ्यांचे काम.
कोण सांगितलं अशा गोष्टी करायला तुम्हाला? आज सगळे
शेतकरी सगळं आहे ना ऑफिसचं काम करायला.
शेतकऱ्याला समाधानकारक तर बोलत नाहीत बाबा लोक.
ऑफिसचे सगळे सर्व कर्मचारी अशीच माणसं ठेवतात का?
शेतकऱ्याला तर समाधानकारक बोलत नाहीत, नुसती मार लुटच आहे, नुसतं दमदाटी प्रमाणे बोलते. मी दहा पाच वेळेस म्हणलो बा, तुम्हाला काम होत नसेल करू नका.
काम
पब्लिक
सगळ्या टेबलवर मी दोन तीन वर्षात चक्रा मारलो. एक हे माणूस, मी तर म्हणतो शासनाचे पैसे फुकट आहेत या ऑफिसला. काम तर एकाचे होत नाही आणि त्याला समाधानकारक मी बोलत नाही. तिथले लोक कुणीच बोलत नाही. आपल्याला नाव कुणाचं माहित नाही. मी दोन वर्ष चक्रा मारतो कामाला.
बघून बोललो का? कोणी बोलत नाही म्हणजे काय काम आहे तुमचं आमच्याकडं?
तुमचे
म- म- तुमच्याकडे मी दहा वेळेस आला साहेब, तसं बोललो दहा वेळेस आला.
कशा कामासाठी? कशा कामासाठी?
मग त- ह्याच्यासाठी पोलीसच्या कामासाठी आला. हा? चांगलं कुणी बोलत नाही.
हो, म्हणजे मी येणे कुत्र्यासारखं बोलतो लोकांना.
ऑनलाईन हा विषय आहे.
नाही नाही काय त्यांना कुठला तर प्रकार घडला असेल म्हणून त्यांनी बोलत असेल ना, असं कसं बोलला ना तुम्ही तर त्यांच्यावर?
हा, सांगायला पाहिजे हे तुमच्या काम पेंडिंग आहे माझ्याकडे.
दाखव ना ते फार्म एक मिनिट. दोन वेळा चक्रा मारला.
दोन वर्षात पत्र दिले. ह्या पत्रासाठी आलो, तुम्हाला समाधान कुणीच बोलत नाही. हा, सांगा आता. हा, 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 तुम्हाला बोलत नाही साहेब मी. तुम्ही मला समाधान बोलू, ह्या माणसाला मला समाधान बोलू.